गवई साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गवई साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. चंद्रकांत दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गाडे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अरे, कोरोनाच्या महामारी जीवाची बाजी लावणाऱ्या मुख्यमंत्री महोदय, लाडक्या बहिणींना कायम करा.
कायम करा, कायम करा.
कोरोनाच्या महामारीमध्ये जीवाची बाजी लावणाऱ्या मुख्यमंत्री महोदय, लाडक्या बहिणींना कायम करा.
कायम करा, कायम करा.
अरे, कोरोनाच्या महामारीत जीवाची बाजी लावणाऱ्या मुख्यमंत्री महोदय, लाडक्या बहिणींना कायम करा.
कायम करा, कायम करा.
कोण म्हणतोय करत नाही?
केल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतो करत नाही?
केल्याशिवाय राहत नाही.
कायदा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
कायदा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
अरे, आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
गाडे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
गाडे साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सफाईगार बहिणींना न्याय.
कोरोना
कामगिरी करणाऱ्या, सेवा देणाऱ्या बहिणींना न्याय न्याय
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
जवाब दो, जवाब दो.
घाबरू नका रे बाया, तुम्ही बोलायला घाबरू नका. सत्य ते बोलायचं.
त्या तुला सांगून का जीव ऐकणार नाही. 50 लोक, 100 लोक, 200 लोक आज चोरता. त्यापेक्षा आम्ही इथं थांबतो ना.
खाली
थांबायचं.
बसणार इथे.
आम्ही सहकार्य करतो, तुम्ही कशाला आम्हाला चाललाय?
शांततेत चाललोय ना आम्ही.
असं कशाला करायचं?
गोपनीय बघायला विचार ना, आमचा एक जरा त्रास असेल तर सांगा ना तुम्ही आम्हाला.
हळूच बोलतो ना आम्ही. येत नाही ऐकायला.
सांगा. सगळी एक माणूस बोलतो का माझा? एक कार्यकर्ता बोलतो का माझा? आतापर्यंत 10 वर्षात माझा कुठला कार्यकर्ता बोललाय का?
तो आजचा विशेष नाही. दरवेळेला आपण सगळे घेऊन जातोय.
अडचण काय झाली? काय झाली?
नवनाथ कुंभार. मी
हे थांब पुरी, तू का पळती रे?
शिरवळ PHC काम करते. 2006 पासून मी काम करते. पण काय झालंय, हे कॉन्ट्रॅक्ट बेसवर हे नकोय. कोरोनाच्या काळामध्ये आम्ही कामधंदे केली, आमच्या संग कुणी बोलत नव्हतं, आम्हाला काही खायला प्यायला नव्हतं. पण आता असं झालंय, प्रत्येक वर्षी हा कॉन्ट्रॅक्टदार नवीन, आम्हाला कुठलं वेतन मिळत नाही किंवा काही भेटत नाही. पण एकच इच्छा आहे, आम्हाला परमनंट तरी करून घ्यावं आणि आमची काय ती भूमिका त्यांनी जाणावी, एवढंच फक्त करावं. आम्ही एवढी घाणीचे काम करतो, खुर्चीत बसणारा साधा कुणी करत नाही. वरपर्यंत गेलो, कुणी आमच्यावरती त्याची कारवाई घेतच नाही. तर मुख्यमंत्र्यांना एवढंच कारण सांगते, मी स्वतःहून सांगते, हे सगळे आहेत ना, सगळे अशी शांत आहेत, म्हणजे कुणी बोलत नाही. मी स्वतः बोलते का तर मी आज 18 वर्ष झालं काम करते, पण हे ना हे कायम करून घ्यावं, बाकीचं काही म्हणणे नाही. आणि आम्हाला नेमाने काय निवेदन असेल ना ते भेटावं, ह्याच्या पलीकडे मी काही बोलू शकत नाही. पण आमची गरिबाची जाण घ्यावी.
20 वर्ष झाले तुम्ही.
रुपये महिन्यापासून मी करते. शिरवळ PHC मी काम करते आणि इथले सातारामधले जे कॉन्ट्रॅक्टदार आहे, एक कॉन्ट्रॅक्टदार 1,500 रुपये महिना देत होता, तो तर पळून गेला. माझं 6 महिन्याचं पेमेंट बुडले. त्याच्यानंतर 2,500मध्ये मी काम केलं. आता कारण हे कॉन्ट्रॅक्टदार आलेत, हे चांगले आहेत, पगार पण महिन्याच्या महिन्यात.
सरकारी नियमाप्रमाणे तुम्हाला किती पगार मिळाला पाहिजे?
आम्हाला आहे ना सरकारी नियमाप्रमाणे जरी 15च्या पुढे तरी पगार भेटला पाहिजे.
आता किती द्यायचं हातात?
आता 8,000 रुपये पगार देतात, आम्हाला कुठं निवेदनच नाही.
मग आता 20 वर्ष तुमचं काम केले, तुमचं कधी PFची एखादी चिठ्ठी आली, PFचं पत्र आलं, PF cut झालं, असं काय?
काय नाही, तसलं काय नाही, कुठलंच काय नाही, कुणी आमचं दखलच घेत नाही.
काय झालं नाही 20 वर्षात?
एवढीच विनंती आमची, बाकी काही नाही.
महत्वाची आहे, कारण गेल्या 5 महिन्यापासून मुख्यमंत्री महोदयांनी ज्या महिलांच्या हाताला कामधंदा नाही, ज्यांना कसलाही उत्पन्नाचा स्रोत नाही, त्यांना माझी लाडकी बहीण योजना म्हणून लाडकी बहीण समजून प्रत्येकाच्या खात्यावरती 1500 रुपये द्यायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे ज्यांना कामधंदा नाही त्यांना काहीतरी आधार दिला पाहिजे, महिला सक्षमीकरण झालं पाहिजे, महिला सबलीकरण झालं पाहिजे, महिलेचं मनोधैर्य उंचावलं पाहिजे. ही बाजू एका बाजूला होत असताना कोरोनाच्या भयावह महामारीमध्ये स्वतःच्या जीवाची पर्वा न करता शेकडो लोकांचे, हजारो लोकांचे जीव वाचवणाऱ्या या बहिणी यांना मात्र मनोरुग्ण बनवण्याचा जो प्रकार एका बाजूला चालू आहे, ही बाब मुख्यमंत्री महोदयांच्या निदर्शनास आणून देण्यासाठी आज रोजीचं लक्षवेधी आंदोलन आहे.
आरोग्य विभाग, आरोग्य विभाग
गेल्या 18 ते 20 वर्षापासून या सगळ्या भगिनी, यांच्यासह आणखीन भगिनी आहेत, त्या इथं वेळेवर पोहोचू शकलेले नाही. जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागामध्ये काम करतायत, 18-18 वर्ष झाली, 20-20 वर्ष झाली कॉन्ट्रॅक्ट बेसवरती काम करतायत. कॉन्ट्रॅक्टर किमान वेतनानुसार पगार देत नाही, किमान वेतन आहे त्याच्यापेक्षा अर्धा पगार कट केला जातोय, त्यांचा कुठल्याही स्वरूपाचा PF दिला जात नाही, त्यांची इन्शुरन्स पॉलिसी कुठली काढली जात नाही.
5 मिनिटं कामावर लेट आले तर अर्ध्या दिवसाचा पगार कट केला जातो. एक दिवस गैरहजर झाले, दांडी मारली तर 2 दिवसाचा पगार कट करणं, अशा हिटलर पद्धतीनं यशोधारा जी संस्था आहे नाशिकची, त्या संस्थेचा सर्वे सर्व साताऱ्यातला त्यांचा माणूस या महिला वर्गांसह लाडक्या बहिणींसह लाडक्या दाजींची पिळवणूक करतो. त्यामुळे याच्याकडे लक्ष वेधण्यासाठी मुख्यमंत्री दादाला आमचं म्हणणं आहे, देवेंद्र फडणवीस दादा, तुम्ही लाडक्या बहिणीला 1500 रुपये देताय, मग या तुमच्या सावत्र बहिणी आहेत का एकदा जाहीर करा. आणि या पण जर तुम्हाला लाडक्या बहिणी वाटत असतील, या पण जर तुम्हाला सख्या बहिणी वाटत असतील तर यांनी रक्ताचं पाणी केलेलं आहे. हे घाम गाळतात दवाखान्यामध्ये सफाई कामगार म्हणून, घाणीची कदर न करता, स्वतःच्या जीवाची कदर न करता कोरोनाच्या भयावह काळामध्ये प्रत्येकजण घरामध्ये दडून बसत होता. अशा वेळेला हजारो लोकांचा जीव या बहिणीने वाचवलेला आहे. यांना तुम्ही कायमस्वरूपी करणार आहे की नाही, का वर्षानुवर्ष फक्त कॉन्ट्रॅक्टरला जगावणार आहे आणि वर्षानुवर्ष जिल्हा परिषदेमधल्या खलिपेसारख्या नालायक आरोग्य अधिकाऱ्याला जगावणार आहे? अगोदरचा पवार आरोग्य अधिकारी तो बी तसाच नालायक होता, आताचा खलिपे डबल नालायक आहे. कारण पाठीमागे याच महिलांनी कामगार आयुक्तांना निवेदन द्यायचा प्रयत्न केल्यानंतर त्या हरामखोर खलिपेनं सगळ्यांना जाहीरपणे माफी मागायला लावली आणि मग कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं कामावरती घ्या, जी माफी मागणार नाही त्यांना कामावरती घ्यायचं. याच्या बापाच्या घरचा कायदा आहे का खलिपेच्या? आम्हाला मुख्यमंत्र्यांना विचारायचंय, खलिपे नावाचा एजंट आहे की तो आरोग्य अधिकारी आहे, हे सुद्धा जाहीर होणं गरजेचं आहे. त्याला मलिदासाठी जर तो ठेकेदारचा लालून चांगल करत असेल तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया याच्या तोंडाला काळं फासलच फासल, पण त्याच्या गळ्यात चपलेची माळ घालून ZP मध्ये त्याची मिरवणूक काढली जाईल, याची नोंद मुख्यमंत्र्यांनी घ्यायची. आमची मागणी एकच आहे की या लाडक्या बहिणीप्रमाणे या सगळ्यांना कायमस्वरूपी कामावर घेण्यात यावं. किमान वेतनानुसार इतर भत्ते जे आहेत, इतर लाभ आहे तो त्यांना लाभ द्यायचा. 12-12 तासाची ड्युटी लावता महिला वर्गांना, सफाईकार कामगार म्हणजे पुरुष वर्ग आहे, 12-12 घंटे ड्युटी लावता तुम्ही आणि पगार अर्धा देता, ठेकेदाराची खोगीर भरती करता. आणि ही सगळी बाब यदा कदाचित मुख्यमंत्री महोदयांच्या निदर्शनास येत नसावी असं आमचं ठाम मत आहे. जर ही बाब देवेंद्र फडणवीस साहेबांच्या निदर्शनास आली तर देवेंद्र फडणवीस ठेकेदाराची गय करणार नाही, देवेंद्र फडणवीस साहेब आरोग्य मंत्र्यांची गय करणार नाही याची खात्री आम्हाला आहे. म्हणून ही बाब मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणण्यासाठी आज रोजी लक्षवेधी आंदोलन करून शासनाचे प्रतिनिधी म्हणून सातारा जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. दुसरी बाब, या प्रकरणाची केस कामगार आयुक्त कार्यालयात चालू आहे, त्याची सुनावणी चालू आहे. त्याची सुनावणी बंद होण्यापूर्वीच, सुनावणीचा निकाल लागण्यापूर्वीच पहिलं कॉन्ट्रॅक्ट रद्द की दुसरं कॉन्ट्रॅक्ट नवीन कसं काय आलं, दुसरा कॉन्ट्रॅक्टर कामाला कुणाला ठेवायचं घरी कुणाला पाठवायचं हा तो कसं काय ठरवतो? म्हणजे महाराष्ट्रामध्ये पुरोगामी म्हणवणाऱ्या कायदा नावाचा प्रकार आहे की नाही? लोकशाही नावाचा प्रकार आहे की नाही? संविधान नावाचा प्रकार आहे की नाही? जर असेल तर मुख्यमंत्री दादा, या लाडक्या बहिणींना सफाईगार कामगार म्हणून कायमस्वरूपी करत असताना पाठीमागं उभ्या असलेल्या लाडक्या दाजींकडे बी लक्ष द्या. नाही तर काय होईल, तुम्ही बहिणींना कायम कराल, लाडके दाजी दारू प्यायला सुरुवात करतील आणि तुम्ही त्यांच्या टॅक्सवरती राज्य चालवायला सुरुवात करा. तिकडे दुर्लक्ष न करता सफाई कामगारांना, सफाईगार कामगारांना कायमस्वरूपी सेवेत रुजू करा. ही प्रमुख मागणी आम्ही करतोय. ही जर मान्य नाही झाली तर भविष्यात हेच आंदोलन तीव्र केलं जाईल, याची नोंद घ्यावी. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.